आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
अनुसूचित जातीचं आरक्षण जे आहे हे अनुसूचित जातीतल्या सर्व स्तरातल्या प्रत्येक वर्गापर्यंत का पोचत नाही? जिथं एक वेळेला संविधानामध्ये संविधान लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आरक्षण देण्याची तरतूद ही संविधानानेच केलेली आहे, त्यावेळेला लोक अनुसूचित जातीच्या पूर्ण लोकसंख्येपर्यंत ते आरक्षण पोचवण्याची जबाबदारी, पोचण्याची जबाबदारी आणि ते पोचेल ह्याची जबाबदारी घेण्याची दखल हे संविधान निर्मात्यांनीच घेतली होती. तरी सुद्धा हे आरक्षण लोकसंख्येच्या प्रमाणातलं आरक्षण हे अनुसूचित जाती जमातीच्या प्रत्येक घटकापर्यंत का पोचत नाही? आणि जो मान्य सर्वोच्च न्यायालयाने दुर्दैवाने आणि अतिशय म्हणजे वेदना होतात हे सांगताना सुद्धा की असंवैधानिक निर्णय हा त्यांनी घेतला की ज्यांची संवैधानिक जबाबदारी आहे, संवैधानिक मूल्य जोपासण्याची जबाबदारी आहे, ज्यांची संवैधानिक जबाबदारी पार पाडण्याची जबाबदारी, अशा लोकांकडून त्यांच्या पुढे निर्माण झालेल्या तथ्यांच्या आधारे, त्यांच्या पुढे तयार केलेल्या त्यांच्या निरीक्षणाच्या आधारे त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे हा निर्णय अतिशय अन्यायकारक आहे आणि तो चुकीच्या तत्वावर आधारित आहे. त्याला रिव्हिजन पिटिशन घेण्यासाठी माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये कुणी कुणी याचिका दाखल करण्यापेक्षा अशा फॅक्ट्स, ह्या फॅक्ट्स माहीत झाल्यानंतर जो सुमोटो म्हणतात की जर आपण आपल्या आपण सर्वोच्च न्यायालयाने याची दखल घेऊन ही याचिका दाखल करून घेणं गरजेचं आहे की कशामुळं लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये संवैधानिक संविधानामध्ये अनुसूचित जातीच्या प्रत्येक घटकाला पोहोचेल ह्याच्यासाठी लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये दिलं जाणारं जे आरक्षण आहे हे प्रत्येक घटकापर्यंत का पोहोचलं नाही आणि ते प्रत्येक घटकापर्यंत पोहोचावं, त्या आरक्षणामध्ये कुठल्याही एकाच जातीची डॉमिनन्सी किंवा एक जात वारंवार एकच जात ही आरक्षणाच्या लाभाची लाभार्थी असू नये, तर सर्व जातींपर्यंत पोहोचावं म्हणून त्या ठिकाणी क्रिमी लेअर सारख्या अटी टाकून की ज्या की असंवैधानिक आहेत अशा पद्धतीचे, आणि तोही जो संविधानानुसार याचा कायदा करण्याचा अधिकार हा जिथं संसदेला आहे तो संसदेचा अधिकार त्याच्या त्या अधिकारावर अतिक्रमण करून तो अधिकार राज्यांना बहाल करण्याचा निर्णय झालेला आहे. मुळामध्ये ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सर्व अकल्पनीय आहेत की अशा पद्धतीनं संविधानाची पंच्याहत्तरावे वर्ष वर्ष आपण जवळ थोड्याच दिवसात साजरे करणार आहे. संवैधानिक मूल्यांची, संविधानाची अंमलबजावणी होऊन सर्व भारतीयांनी हे संविधान स्वीकारलेलं असून सुद्धा ज्या संविधानातल्या मूलभूत तत्वांच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयाकडून एखादा निर्णय जातो हे खरोखरच शोकांतिक आहे. आणि या सर्व गोष्टींच्या मुळाशी कोण आहे, कोणते निर्णय आहेत, कोणत्या गोष्टी आहेत आणि अशा चुका होण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाला काय काय अडचण झाली हे याचं क्लेरिफिकेशन देण्यासाठी किंवा त्या ते मला ज्या पद्धतीने समजलं, मी जो अभ्यास केलेला आहे ह्याच्या संदर्भामधला तो मी सर्वांसमोर मांडावा म्हणूनसाठी ही पत्रकार परिषद घेत आहे. याच्यामध्ये माझा कुठलाही कोणत्याही राजकीय पक्षाला, कोणत्याही राजकीय नेत्याला दुखावण्याचा किंवा समर्थन देण्याचा किंवा समर्थन काढून घेण्याचा काहीही उद्देश नाही. योगायोगाने काही राजकीय पुढारी, राजकीय पक्ष हे त्या काळी की ज्या काळी संवैधानिक अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या वेळेला जो घोटाळा झाला तो घोटाळा करणारे जर काही राजकीय पक्ष असतील, काही राजकीय नेते असतील आणि त्यांची नावं मला ह्या ठिकाणी घेणं आवश्यक असल्यामुळं त्यांची मी नावं या ठिकाणी घेत आहे. यामध्ये ते जर त्या संवैधानिक पदावर नसते, ते जर त्या अधिकारात नसते तर त्यांची नावं घेण्याची मला काहीही इच्छा नाही किंवा त्यांचा माझा काही संबंध नाही. हे काही कुठलाही पूर्वग्रह दूषित किंवा कोणालाही बदनाम करण्यासाठी किंवा बदनाम केले असं कुणाला वाटत असेल त्या अशा कुठल्याही गोष्टीसाठी हे हा ही पत्रकार परिषद नसून हे पत्रकार परिषद केवळ ज्या घडलेल्या गोष्टी आहेत आणि त्याच्यासाठी संवैधानिक पदावर काम करणारे त्यावेळेचे जे नेते किंवा राजकीय पक्ष आहेत त्यांची नावं उघड करणं हा त्याचाच एक भाग आहे की जे आज संविधानाचे रक्षण करते म्हणून समोर येत आहेत आणि ते आज आरक्षणाला आरक्षणाला दुसऱ्यांपासून धोका आहे असं सांगून लोकांना भयभीत करून एक प्रकारचं भावनेचं राजकारण, मतांचं ध्रुवीकरण करण्याचा ज्याला म्हणतो की सावळा गोंधळ घालत आहे आणि अशा गोष्टींवर बंदी, प्रतिबंध काहीतरी करावा ह्यासाठी म्हणून मी हा या पत्रकार परिषदेचा उद्देश आहे. हा दोन विचारधाराने बनलेला असतो. एक विचारधारा आहे शोषण करणारी, शोषित शोषण करणारी आणि शोषणाचं समर्थन करणारी विचारधारा, आणि दुसरी विचारधारा आहे की शोषणापासून मुक्ती देणारी किंवा शोषणाला विरोध करणारी विचारधारा. प्रस्थापितांची आणि विस्थापितांची, त्याला दुसऱ्या भाषेत म्हटलं तर प्रस्थापितांची विचार विचारधारा, प्रस्थापितांसाठी केल्या जाणाऱ्या गोष्टी चळवळी आणि विस्थापितांसाठी केल्या जाणाऱ्या, वंचितांसाठी केल्या जाणाऱ्या चळवळी. भारतामध्ये जर आपण मागचा इतिहास पाहिला तर गांधीवाद आणि आंबेडकरवाद, गांधी विचारसरणी आणि गांधीवादी विचारसरणी आणि आंबेडकर विचारसरणी अशा पद्धतीच्या अनुसूचित जातीच्या संदर्भामध्ये आपण ज्या वेळेला विचार करतो त्यावेळेला ह्या दोन विचारसरणी प्रामुख्याने आढळून येतात. ज्याच्यामध्ये गांधीवादी विचारसरणीमध्ये की सर्वजण हरिजन, हरिजन म्हणजे सर्वजण देवाची लेकरं आहेत, अस्पृश्यता पाळली नाही पाहिजे, काही त्यांना शिक्षण वगैरे घेण्याचा अधिकार दिला पाहिजे, परंतु वर्णव्यवस्था मात्र कायम राहिली पाहिजे. म्हणजे अनुसूचित जातीचा माणूस कितीही शिक्षित झाला, तो पीएच डी झाला, डॉक्टर झाला, तरी त्यानं त्याचं अनुसूचित जातीचं घाण कामच केलं पाहिजे. अशा पद्धतीचं वर्णाश्रम म्हणजे वर्ण व्यवस्था जी आहे भारतीय समाजातली, हिंदू धर्मातली, ही अमर्त्य आहे, नैसर्गिक आहे आणि न्यूटनच्या सिद्धांता इतकी सत्य आहे. अशा पद्धतीनं महात्मा गांधीजींची विचारधारा. त्याच्या विरुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा होती की ज्याच्यामध्ये समानता याला प्राधान्य होतं आणि कसल्याही पद्धतीची विषमता चालणार नाही. प्रत्येक व्यक्तीनं शिकलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे, प्रगती केली पाहिजे आणि प्रगती करून स्वतःचा सर्वांगीण विकास केला पाहिजे, घाण काम करणं सोडून दिलं पाहिजे. अशा पद्धतीची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रगतीच्या दिशेने नेणारी अनुसूचित जातीच्या लोकांना, म्हणजे ते सर्वांसाठीच आहे, परंतु आपण संदर्भ घेतोय अनुसूचित जातीचा आणि अनुसूचित जमातीच्या संदर्भातला. तर यांच्या यांच्या ह्याच्यासाठी जी विचारधारा होती ती ही होती. आता भारतीय संविधानाने मात्र समानतेची विचारधारा स्वीकारली.
विषमतेची विचारधारा नाकारली, भारतीय संविधानाने पिळवणुकीची गोष्ट नाकारली, वर्णाश्रमाची गोष्ट, वर्णव्यवस्थेची गोष्ट नाकारली, भारतीय संविधानाने नाकारली, परंतु भारतीय संविधानाची अंमलबजावणी करणारे त्यावेळीचे जे सत्ताधारी काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्ष होता त्या पक्षाने गांधीवादी भूमिका सोडली का? वर्णाश्रमाला, वर्णव्यवस्थेला संरक्षित करणारी, वर्णव्यवस्थेला प्रबळ करणारी, खालच्या जातींचं खालच्या जातींची पिळवणूक करणारी आणि कितीही शिक्षित झाला तरी घाणच काम केलं पाहिजे अशा पद्धतीची व्यवसाय आरक्षणावर आधारित ती विचारसरणी काँग्रेसने सोडली का? गांधीवाद ज्या वेळेला आपण मी ह्याच्या संदर्भामध्ये अभ्यास केला त्यावेळेला मला इतक्या भयानक गोष्टी निदर्शनास आल्या की सुरुवातीला एकोणीसशे अठरा एकोणीस मध्ये बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे साऊथ ब्युरो कमिशन होतं, फ्रँचायझी होत्या, ज्या भारतामध्ये संवैधानिक अल्पसंख्याक आणि मागासवर्गीय लोकांसाठी संवैधानिक तरतुदींच्या संदर्भामध्ये ज्या तरतुदी करायच्या आहेत, सुधारणा करायच्या आहेत, त्याच्या संदर्भात आलेली ती कमिटी होती. त्या कमिटी समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनुसूचित त्यावेळेचे अस्पृश्य, ज्याला की आजच्या संदर्भाने आपण त्यांना मागासवर्गीय म्हणू किंवा आजच्या संदर्भाने त्यांना अनुसूचित जातीचे समजू, ह्या समाजासाठी राजकीय प्रतिनिधित्वाची मागणी केली होती. शाहू महाराजांनी मराठा समाजासाठी पण मागणी केली होती त्याच समितीसमोर. त्याच वेळेला जे काँग्रेसचे नेते होते त्यावेळेचे लोकमान्य टिळक साहेब, ह्यांनी अथणी इथं संसदेत जाऊन कुणब्याला काय नांगर हाकायचा आहे का अशा पद्धतीचे विधानं केली आणि जो समानतेचा जो न्याय आहे, सर्वांना मताचा जो अधिकार आहे किंवा राज राजकीय प्रतिनिधित्वाचा जी बाब आहे त्याला विरोध केला. जबाबदार घटक एक उच्च शिक्षित घटक या नात्याने मला पडलेला हा प्रश्न आहे आणि मी ह्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून पवार साहेबांना विचारत आहे की तुम्ही आंबेडकरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी येऊन आंबेड सर्व आंबेडकरी नेत्यांना डावलून चळवळीचं नेतृत्व करणार आहेत, मग त्या ठिकाणी आमचा सर्वात जिव्हाळ्याचा प्रश्न असणारा जो अनुसूचित जातीच्या आरक्षणाचा विषय आहे आणि त्याच्या संदर्भातला असंवैधानिक जो निर्णय झालेला आहे सर्वोच्च न्यायालयाकडून, त्याचा निषेध का त्या दिवशी केला नाही? तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा नाही अगोदर. फक्त मतासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा भाव भावनिकता निर्माण करून मतासाठी त्या समाजाचा वापर करू नका, हा कोणाला अधिकार नाही. जर तुम्ही तत्व आहे तुमचं तर त्या तत्व त्या तत्वाशी निष्ठा प्रमाणित करा. तुम्ही त्या आरक्षणात आरक्षणाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या विरोध आहेत का बाजूने आहेत? आणि जे सरकार, जे शासन अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये दिलेल्या निर्णयाचा जे जे जो राजकीय पक्ष समर्थ त्याच्या विरोधामध्ये कार कारवाई करेल त्या राजकीय पक्षाला ह्या समाजाचं समर्थन राहील. जो आमच्या हिताच्या विरुद्ध का, कामगिरी करेल त्याने कुठेही येऊन काहीही केलं तरी त्याचं समर्थन, ह्या समाजाचं समर्थन त्याला भेटणं शक्य नाही. आणि त्याच्यासाठी मी ही प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. आई वडील माझे दोन्ही प्राथमिक शिक्षक आहेत, म्हणजे आता रिटायर झालेले आहेत. शिक्षक अधिवेशनाला आम्ही पुण्याला आलो होतो. शरद पवार साहेबांना त्यांचं भाषण ऐकायला. असं लहानपणापासून, अगदी शाळेत असल्यापासून त्यांच्या ह्याच्याबद्दल एक एक क्रेज आहे. आणि त्यांचे त्यांचे तुम्ही जर पाहिलं तर मुद्देसूद उत्तर असतात. लोक म्हणतात ते एक करतात एक आणि दाखवतात एक. ह्याच्यावर ह्याच्यावर विश्वास हे फक्त गॉसिप आहे असं माझा माझा स्वतःचा निष्कर्ष होता किंवा आजही आहे. म्हणून मी ही गोष्ट त्यांनी क्लिअर करावी, स्पष्ट करावी, कारण ह्याच्यात कोणाला विरोध करण्याचा काही संबंध नाही, पण ती क्लिअर करण्याची आणि स्पष्ट करण्याची हिंमत हिंमत फक्त पवार साहेबांमध्ये असू शकते असा माझा विश्वास आहे. तेवढी हिंमत त्या काळात नसणारे आजचे जे काँग्रेस प्रदेश काँग्रेसचे नेते आहेत त्यांना असणं शक्य नाही. त्यामुळं काँग्रेसच्या काँग्रेसला किंवा काँग्रेसच्या नेतृत्वाला ज्या वेळेला मला हा प्रश्न विचारायचा आहे त्या तो प्रश्न विचारण्यापूर्वी मला त्यांना काही दिवस तरी अभ्यास करायला, त्यांचा पूर्वेतिहास तपासायला, त्यांच्या पूर्वीच्या शासनाने काय गोंधळ घातला होता, कसा गोंधळ घातला होता, ह्या गोष्टी कळण्यासाठी ह्या माध्यमातून मी त्यांना एक संधी देतोय. ह्या परिस्थिती जनतेसमोर आणणं, जो अन्याय होतोय आमच्यावर तो अन्याय जनतेसमोर आणणं, जे पवार साहेबांनी ॲट्रॉसिटीच्या विरुद्ध जी केलेली त्यांची जी मोहीम आहे की आर आर पाटील साहेबांच्या माध्यमातून त्यांनी महात्मा गांधी तंटामुक्ती गाव नावाची एक फॅड काढलं आणि ज्या माध्यमातून ॲट्रॉसिटीच्या बहुतेक सगळ्या केसेस दाबून टाकल्या, पोलिसांवर दबाव आणला आणि ह्या सगळ्या गोष्टींचा मी पण एक विक्टीम आहे. मी स्वतः महाराष्ट्र शासनामध्ये राजपत्रित अधिकारी गट अ पदावर कार्यरत असताना नोकरीच्या नोकरीच्या ठिकाणी शासकीय निवासस्थान मी अनुसूचित जातीचा असल्यामुळं मला नाकारलं. मला म्हणजे मागासवर्गीय आहे म्हणून शासकीय निवासस्थान आणि त्या अधिकारांसाठी असणारं राखीव असणारं त्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याच्या गावात ते नाकारलं आणि ते नाकारलं म्हणून मी जे विभाग अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वदच्या विभागीय दक्षता समितीचे सदस्य असतात मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, हे मी त्या ठिकाणच्या जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना लेखी विनंती करून त्याची तक्रार केली की दहा महिन्यापासून मागच्या मला म्हणजे अगोदरही तक्रारी दिल्या होत्या, परंतु त्याच्यावर काही कारवाई होत नव्हती. परत ज्या वेळेला मी भेटून एवढा एवढ्या दिवस झालं मला तुम्ही मुख्यालय दिलेलं नाही आणि मी अनुसूचित जातीचा असल्यामुळे मला ते डावललं जात आहे, तर तुम्ही ह्याच्यावर कारवाई का करत नाही म्हणून मी ज्यावेळेला त्यांना विचारणा केली त्यावेळेला त्यांनी मला शासकीय निवासस्थान उपलब्ध करून न देता पदावरून काढून जिल्हा मुख्यालयाला पदस्थापना दिली आणि चौकशीसाठी यांना आम्ही पदस्थाप जिल्हा मुख्यालयाला पदस्थापना देत आहे. वास्तविक पाहता शासन स्तरावर नियुक्त असणाऱ्या कोणत्याही राजपत्रित गट अ अधिकाऱ्याला पदावरून शासनाच्या परवानगीशिवाय पदावरून दूर काढण्याचा त्यांना अधिकार नाही किंवा नव्हता. तरी सुद्धा चौकशीसाठी बघा, साधी गोष्ट आहे, ॲट्रॉसिटी ऍक्टच्या दक्षता समितीचे विभागीय समितीचे सदस्य असणारे जबाबदार अधिकारी जे सनदी अधिकारी I S officer आहेत त्यांनी एखादा एखाद्या व्यक्तीला एखाद्या अधिकाऱ्याला त्या अधिकाऱ्यासाठी राखीव असणारं शासकीय निवासस्थान दिलं जात नाही मागासवर्गीय असल्यामुळं, अनुसूचित जातीचं असल्यामुळं, तर पहिलं काम काय केलं असतं त्यांना पहिल्यांदा ते अनुसूचित जातीचं जे काही असू दे कुठलाही असू दे अधिकाऱ्याचं आहे ना राखीव, तर त्यांना ते देऊन टाका असा आदेश पहिल्यांदा निघाला असता. फेटाळला की बाबा यांच्या विरुद्ध दोषारोप जे आहेत हे किरकोळ स्वरूपाचे असल्यामुळं यांना यांच्या विरुद्ध महाराष्ट्र नागरी सेवा एक अधिनियम एकोणीशे एकोणऐंशी मधल्या नियम आठ अन्वये कारवाई करता येत नाही, यांना निलंबित करता येत नाही. आणि त्यांनी तो विभागीय चौकशीचा अहवाल शासनाकडे पाठवता येणार नाही म्हणून फेटाळून लावला. तो अहवाल फेटाळल्यानंतर पुढं काय केलं असेल, तो अहवाल फेटाळल्यानंतर त्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी मला डायरेक्ट कार्यमुक्त करून टाकलं आणि सांगितलं हे मागच्या दोन वर्षापासून अनधिकृत गैरहजर आहेत आणि आता पुढील पदस्थापनेसाठी यांनी शासनाकडे संदर्भ संपर्क करावा. मग मी सुरुवातीला उपसंचालक कार्यालयाला भेटलो, त्यांना दाखवलं माझा पूर्ण पगार दिलेला आहे, माझ्या रजा मंजूर झाले मंजूर आहे त्या काळातली, तर ह्या काळात मी अनधिकृत गैरहजर कसा असू शकेल? मी पुरावे दिले. ते म्हणले बघू आम्ही काय आहे ते, तुम्ही संचालक संचालकांना भेटा, मुंबईला जा. मी मुंबईत आलो, त्या त्याच दिवशी गाडी पकडली, दुसऱ्या दिवशी इथं मुंबईत हजर. तिथं येऊन परत त्यांना सांगितलं की अशा पद्धतीनं मला कार्यमुक्त करण्यात आलेला आहे एकतर्फी, जो चुकीचा निर्णय आहे आणि त्याच्यावर माझ्यावर जो माझ्यावर जो आरोप ठेवण्यात आलेला आहे तो चुकीचा आहे, तो त्यांना दिला. हे म्हटले. त्यानंतर मला काही दिवस ते म्हणले तुम्ही अर्ज द्या, आम्ही बघून घेऊ काय ते चौकशी करू, कारण मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना असं पाठवण्याचा कार्यमुक्त करण्याचा अधिकार नाही. थोड्या दिवसांनी मला सांगितलं की ते काँग्रेसचे आणि म्हणजे हे मंत्री कोणाचं कोणाचं तरी त्यांना दबाव येतोय की अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा ह्याच्या अंतर्गत माझ्यावर जे काही अत्याचार झालेले आहेत ते त्या अर्ज माघारी घ्या, ते त्यातले शब्द काढून टाका, तर त्याच्याशिवाय तुम्हाला पुढची पदस्थापना भेटणार नाही. आणि परंतु मी माझ्या गोष्टीवर ठाम आहे. मला मागच्या बारा वर्षापासून गॅझेटेड ऑफिसर असताना, राजपत्रित अधिकारी गट अ ह्या पदावर स्थायी असताना पुढील पदस्थापना मिळावी म्हणून त्यांनी पाठवलं, मी इथं हजर झालो, परंतु हे पुढील पदस्थापना देत नाही. मागच्या बारा वर्षात अनेक अर्ज झाले, अनेक विनंत्या झाल्या, शेवटी आणि माझ्या विरुद्धची विभागीय चौकशी आणि निलंबनाचा प्रस्ताव त्यांनी फेटाळला होता का माझ्या विरुद्ध कुठली चौकशी नाही म्हणून, माझ्या विरुद्ध कुठला दोषारोप नाही म्हणून, त्यामुळे मला निर्वाह भत्ता पण भेटत नाही. म्हणजे सस्पेंड झालं तर निर्वाह भत्ता भेटतो, सस्पेंड नाही तर निर्वाह भत्ता नाही, आणि पुढील पदस्थापना नाही म्हणून पेमेंट नाही. हे ही अवस्था आहे. आणि मी एकटा नाही आहे, असे अनेक आहेत. माझ्या बरोबरच्या एका अशाच एका म्हणजे दुर्दैवाने म्हणजे डॉक्टर गायसमुद्रे म्हणून माझ्याबरोबरच होते कार्यरत आमच्या त्या जिल्हा परिषदेमध्ये, त्यांच्याही बाबतीत अशीच घटना घडली होती. तेही बौद्ध समाज नवबौद्ध समाजाचेच असल्यामुळं, कारण फक्त महार समाजाला किंवा नवबौद्ध समाजाला टार्गेट केलं जातंय आणि हे काँग्रेसचा जो आंबेडकर विरोध आहे तो त्यांच्या अनुयायांना आजपर्यंत सहन करावा लागतोय आणि त्याच्यात कुठल्याही पद्धतीची बदल झालेला नाही. तर ते डॉक्टर गायसमुद्रेंना ज्या वेळेला कळालं की त्यांना अशा पद्धतीने कार्य त्यांच्या अशा पद्धतीत चुकीचे आरोप लावले, ते त्यांना अक्षरशः हृदयविकाराचा धक्का येऊन ते जागेवर गेले. आता.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.